भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. तर मुंबईमध्ये ही भाजपची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. तर कोर कमिटीच्या बैठकीसाठी आता सुधीर मुनगंटीवार दाखल झाल्याचं आपण पाहू शकतोय. तर या बैठकीसाठी रावसाहेब दानवे, भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव यासोबतच पंकजा मुंडे देखील हजर राहणार असल्याची माहिती आहे. या ठिकाणी रवींद्र चव्हाणांनाही आपण पाहू शकतोय. तर भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव हे आढावा घेणार आहेत. फडणवीस, बावनकुळे देखील बैठकीला हजर राहणार आहेत. विधानसभा विधान परिषदेबाबत चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर या विधानसभा आणि विधान परिषदेच्या पार्श्वभूमीवर भाजपची कोर कमिटीची ही महत्त्वाची बैठक आज पार पडणार आहे. प्रभारी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी अश्विनी वैष्णव हे आढावा घेणार आहेत. तर विधानसभा विधान परिषदेबाबत या बैठकीत महत्त्वाची चर्चा होणार आहे. या बैठकीत नेमकी कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे हे आपल्याला बैठकीनंतर लगेच समजणार आहे. त्यानंतर आता या बैठकीसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळापूर्वी सुधीर मुनगंटीवार, रवींद्र चव्हाण देखील दाखल झालेले आहेत. तर या बैठकीसाठी चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे देखील उपस्थित राहणार आहेत. तर या बैठकीसाठी गिरीश महाजन देखील दाखल झालेले आहेत. तर विधानसभा विधान परिषदेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपची ही बैठक महत्त्वाची समजली जाते. तर या ठिकाणी रावसाहेब दानवे देखील दाखल झालेले आहेत. तर चंद्रकांत पाटीलही या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. तर भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव हे प्रभारी सहप्रभारी या बैठकीत आढावा घेणार आहेत. तर मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तर या ठिकाणी तुम्ही आशिष शेलार, चंद्रकांत पाटील आणि रावसाहेब दानवे यांच्यामध्ये चर्चा होतानाची दृश्य NDTV मराठीच्या माध्यमातून पाहू शकतायत.